मित्रांनो, आज आपण अशा एका प्रकरणाबद्दल बोलणार आहोत ज्याने संपूर्ण बीड जिल्हा, मराठवाडा आणि एकंदरीत महाराष्ट्राला हादरवून टाकले. शिक्षण या पवित्र व्यवसायात काम करणाऱ्या काही नराधमांनी अक्षरशः संधी साधून एका अल्पवयीन मुलीच्या आयुष्यावरच घाला घातलाय. आणि ही केवळ एका विद्यार्थिनीची लढाई नाही, तर या लढ्यामागे अनेक प्रश्न आहेत. राजकीय वरदहस्त, पोलीस यंत्रणेवर दबाव, प्रशासनाची संशयास्पद भूमिका आणि सत्ताधाऱ्यांचं मौन. बीडमधील एका नामांकित खाजगी कोचिंग क्लासमध्ये नीट परीक्षेची तयारी करणाऱ्या एका सतरा वर्षीय विद्यार्थिनीवर दोन शिक्षकांनी सातत्याने लैंगिक अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. उमाकिरण कोचिंग क्लासेस हे नाव बीडमधील मुलांच्या करिअरसाठी प्रसिद्ध होतं, पण त्या नावाच्या आड लपलेली ही किळसवाणी, अमानवी मानसिकता समाजासमोर आणणं अत्यावश्यक आहे. बीडमधील अल्पवयीन मुलीचा छळ प्रकरणी आमदार dhananjay munde हे पावसाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला आक्रमक झाल्याचं बघायला मिळालं. त्यांनी आरोपी विजय पवार आणि आमदार sandeep kshirsagar यांच्यावर अत्यंत धक्कादायक आरोप करत मोठे गौप्यस्फोट केलेत, ज्यामुळे आता आमदार sandeep kshirsagar चांगलेच अडचणीत आलेत. हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. खाजगी कोचिंग क्लासेसमध्ये नीटची तयारी करणाऱ्या एका सतरा वर्षीय मुलीची छेडछाड आणि लैंगिक छळ प्रकरणी दोन शिक्षकांवर पोस्को अंतर्गत बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणात आरोपी आहेत विजय पवार आणि प्रशांत खाटोकर. हे दोघेही पीडित विद्यार्थिनीचे कोचिंग क्लासेसचे शिक्षक आहेत. एक फिजिक्स शिकवणारा, दुसरा क्लासचा सहमालक. विश्वासाचं नातं, पण त्याच नात्याचा गैरफायदा घेत त्यांनी मुलीवर मानसिक, भावनिक आणि लैंगिक अत्याचार केला. शिकवणं टाकून त्यांनी मुलीला केबिनमध्ये बोलावणं सुरू केलं. तिच्या अंगाला स्पर्श करणं, गुप्तांगाला हात लावणं, कपडे काढायला लावणं आणि तिचे अश्लील फोटो घेणं आणि जर घरी सांगितलं तर जीव घेण्याची धमकी देणं. या सगळ्या असह्य प्रसंगानंतर मुलीने शेवटी तिच्या आई वडिलांकडे ही सगळी हकीकत उघड केली. शहारे आणणाऱ्या शब्दांत तिने सांगितलं, माझ्यावर सरांनी असं असं केलंय, माझी छेडछाड केली, मला जबरदस्तीने किस केलं, माझे अंगावरचे कपडे उतरवायला लावले, माझे फोटोज घेतले. आणि मग तिच्या पालकांनी तात्काळ शिवाजीनगर पोलीस ठाणे गाठले. तेथील तक्रारीवरून दोघांविरुद्ध पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. पण खरी धक्कादायक बाब पुढे आली जेव्हा या गुन्ह्याची माहिती राजकीय वर्तुळात पोहोचली. विजय पवार हे केवळ एक शिक्षक नव्हते, ते होते सत्ताधारी गटातील एक सक्रिय कार्यकर्ते. त्यांचं थेट नाव जोडलं जात आहे राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र पवार गटाचे आमदार sandeep kshirsagar यांच्यासोबत.
सोशल मीडियावर त्यांचे अनेक फोटो व्हायरल झालेत. केवळ राजकीय सहवासच नाही तर आर्थिक संबंध देखील असल्याचं सांगितलं जात आहे. उमाकिरण कोचिंग क्लासेस चालवणारे विजय पवार आणि sandeep kshirsagar हे व्यावसायिक भागीदार आहेत. अनेक व्यवहार, एकत्रित प्रॉपर्टी डील्स, क्लासच्या परवानग्या, नवीन शाखा सुरू करताना आमदारांची मदत यासाठी वापरली जात होती. इतकंच नाही तर धनंजय मुंडेंच्या आरोपानुसार जेव्हा आरोपी विजय पवारांवर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाला, त्याच रात्री संध्याकाळी अकरा वाजता sandeep kshirsagar आणि विजय पवार हे एकत्र होते. त्यांच्यात कॉल झाले आणि मग हा प्रश्न निर्माण होतो, गुन्हा दाखल झाल्यानंतर जर आरोपी आमदारांसोबत असेल तर पोलिसांची कार्यक्षमता कुठे जाते? धनंजय मुंडे यांनी स्पष्ट मागणी केली आहे की या दोघांचे मोबाईल फोनचे सीडीआर तपासा, त्यांचे लोकेशन हिस्ट्री तपासा आणि या सगळ्या तपासासाठी महिला I P S अधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली स्वतंत्र एस I T नेमली जावी. sandeep kshirsagar यांच्यावर फक्त राजकीय आरोप होत नाहीयेत, तर पालकांचं म्हणणं आहे की आरोपींना पळवण्यातही त्यांचा हात असू शकतो. गुन्हा दाखल झाल्यानंतर इतके दिवस आरोपी फरार होते आणि दरम्यान पोलिसांवर कोणाचा तरी दबाव असल्याच्या चर्चा सुरू झाल्या. sandeep kshirsagar बीड जिल्ह्यातील सत्तेचा मोठा चेहरा आहे आणि त्यामुळेच पोलिसांवर दबाव, यंत्रणेला दडपण आणि या प्रकरणाचं राजकीय रंगलगटीत रूपांतर झालं. धनंजय मुंडेंनी पत्रकार परिषदेत थेट सरकारवर निशाणा साधला. या प्रकरणाचा तपास जर योग्य रीतीने झाला नाही तर हा गुन्हा पोक्सोचा नाही तर राजकीय षडयंत्राचा ठरेल. या प्रकरणातील आणखी एक धक्कादायक मुद्दा म्हणजे आरोपी विजय पवार आणि प्रशांत खाटोकर फरार होते. गुन्हा दाखल होऊनही ते दिवसेंदिवस लपून फिरत होते. पुणे, मुंबई, बीडमध्ये त्यांना आश्रय कोण देत होतं? कोणत्या आमदाराच्या घरी ते लपले? तिथून पोलिसांना फोन का गेले? जर हे शिक्षक साधे गुन्हेगार असते तर ते इतक्या आत्मविश्वासाने पळाले नसते. यामागे राजकीय वरदहस्त असण्याचा संशय व्यक्त करण्यात येतोय. शेवटी पोलिसांनी एक सापळा रचून मध्यरात्री या दोघांना अटक केली. त्यांच्या अटकेदरम्यान अजून एक नाव पुढे आलं, अजय बोत्रे. या व्यक्तीचाही सहभाग असल्याचा आरोप आहे. त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय, मात्र त्याची नेमकी भूमिका काय याचा तपास सुरू आहे. राज्य महिला आयोगानेही या घटनेची गंभीर दखल घेतली आहे. आयोगाने स्पष्ट निर्देश दिलेत की क्लासेसची इमारत सील करा, सीसीटीव्ही फुटेज ताब्यात घ्या, इतर विद्यार्थिनींच्या तक्रारींची नोंद करा आणि संपूर्ण घटनेचा अहवाल तात्काळ सादर करा. हे प्रकरण इतक्यावरच थांबत नाही. पीडित मुलीच्या पालकांनी पोलीस चौकशीनंतर आत्महत्येचा विचार केल्याचं समोर आलं. ही अतिशय गंभीर बाब आहे. एक समाज म्हणून आपण कुठे आलोय याचा आरसा हे प्रकरण आपल्याला दाखवतंय. या सगळ्याचा तपास करणं आवश्यकच नाही तर अपरिहार्य आहे. गुन्हा नोंदवूनही आरोपी फरार कसे राहू शकतात? त्यांना मदत करणारे कोण? sandeep kshirsagar यांचं नेमकं कनेक्शन काय? सीडीआर लोकेशन तपासलं जात आहे का? पोलिसांवर दबाव आला होता का? हे आरोपी इतक्या दिवसांपर्यंत का मोकाट होते? या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आता द्यावं लागतंय.
आज शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्यांवर समाजाचा विश्वास ढासळतोय. जे गुरु असायला हवेत ते शिकारी बनलेत आणि त्यांना वाचवण्यासाठी जर सत्ताधाऱ्यांचं बोट लागत असेल तर हा गुन्हा केवळ लैंगिक अत्याचाराचाच नाही, तर संपूर्ण यंत्रणेच्या भ्रष्टतेचा आणि संवेदनशीलतेच्या मृत्यूचा आहे. दरम्यान या सर्वाबद्दलचं तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.